मतचोरीचा एक विषय महत्वाचा आहे आपला.
निश्चितच त्या मुद्द्याकडे मी आपल्याकडे येतोच आहे, मात्र आपण एक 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 जे प्रश्न घेतलेले होते त्या संदर्भातले उत्तर मी आपल्याकडून जाणून घेत होतो.
हां, मनसे मनसे. हो हो हो.
पुढचा महत्त्वाचा आणखी प्रश्न मला आपल्याला विचारायचा तो थेट म्हणजे सत्ता परिवर्तन होताना दिसून येत आहे का? प्रत्येक राजकीय पक्षानं, मग ती mahayuti असेल, महाविकास आघाडी असेल, प्रत्येकानं ही निवडणूक प्रतिष्ठेची करण्याचं ठरवून ठेवलेलं आहे. त्या अनुषंगानं काय वाटतंय की प्राथमिक जी आपण चर्चा यावेळेला करतोय यामध्ये मतं कशा प्रकारे डिवाइड होऊ शकतात? जसं जातीय समीकरण या संदर्भात आपण दाखवलं, नाराजी संदर्भातलं दाखवलं, कुठल्या पक्षाला किती वेटेज मिळताना दिसतंय हे देखील दाखवलं. वन बाय वन आपल्या सर्व प्रेक्षकांना हे कळू द्या.
सध्याच्या आज उद्या जर निवडणूक झाली तर मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्ता परिवर्तन होताना स्पष्टपणे दिसते, कारण 89 जागा भाजपला मिळत आहेत आणि 35 जागा शिवसेना शिंदेना पक्षाला मिळत आहेत.
बर
म्हणजे सरळ सरळ 124 जागा भाजपच्या येताना दिसत आहेत.
बरं
आणि ही फार मोठी गोष्ट आहे की शिवसेनेच्या ताब्यातून महानगरपालिका जाताना आज तरी स्पष्टपणे दिसते. पुढील 2-3 महिन्यात काय वातावरण बदलेल माहीत नाही, पण तरी सुद्धा ट्रेंड हाच आहे. भाजप सर्वात मोठा पक्ष राहील आगामी महानगरपालिका निवडणुकीत आणि शिवसेना Uddhav Thackeray यांची शिवसेना ही मागे राहील.
बर
किती जागांनी राहील हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे, कारण आत्ताच्या घडीला जी भाजपला म्हणजे झेप मिळाली किंवा जे मतांची आकडेवारी आणि जागा दिसत आहेत त्या स्पष्टपणे शिवसेनेपेक्षा अधिक.
हां
आता शिवसेना शिंदे गटांना जे जागा मिळत आहेत 35, हे सुद्धा खूप महत्त्वाची बाब आहे.
बर
म्हणजे याचा अर्थ असा की जी सहानुभूती Uddhav Thackeray यांना लोकसभा विधान लोकसभेत मिळत होती असं आपल्याला आणि सहानुभूती आहे, आपण चर्चा करत होतो, ती सहानुभूती इथं मिळताना दिसत नाहीत. उमेदवार महत्त्वाचा आहे, कारण उमेदवार शिवसेना शिंदेमध्ये गेल्यामुळे ते विजयी होताना दिसत आहेत. म्हणजे पक्षापेक्षा उमेदवाराला लोक मतदार हे मतदान करताना दिसत आहेत, हे यावरून स्पष्टपणे अधोरेखित होत आहे. आणि काँग्रेसचं मात्र पुन्हा एकदा पिछाडी दिसते. काँग्रेसचं इथं 30-40 जागांवरती वर्चस्व असताना सुद्धा फक्त 19-20 जागांवरती काँग्रेस सध्या पुढे आहे.
बरोबर आहे. बरं, जसं तुम्ही आता एक्सप्लेनेशन दिलेलं आहे त्याचाच पुढचा महत्त्वाचा मुद्दा की काय झालेलं आहे की एकच पक्ष दोन वेगवेगळ्या याच्यात विभागला गेल्याचा आपण राष्ट्रवादीतही पाहून झालेलं आहे. तशाच प्रकारे शिवसेनेचेही दोन गट आहेत, एक उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि दुसरी जी आहे ती शिवसेना जी शिंदेंची शिवसेना म्हणून ओळखली जाते. कुठेतरी आपल्या प्रेक्षकांचं कन्फ्युजन होऊ नये त्यामुळे ज्या ज्या वेळेला आपण एक्सप्लेनेशन देणार आहात आपल्याला हे सविस्तर खरं तर त्या ठिकाणी सांगावं लागणार आहे. आता पक्ष नेतृत्वाचा मुद्दा.